अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर स्वामींचे अनुभव हे आपल्याला पदोपदी येत असतात. स्वामींचे अनुभव हे तुम्ही ऐकत असतात, नेहमी स्वामींचे चमत्कार ऐकत असतात. तर मी स्वामींनी दिलेल्या वचनाप्रमाणे जसं हम गए नहीं जिंदा आहे किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, तसंच अशक्य ही शक्य करतील स्वामी हे जे स्वामींचे वचन आहे, तर हे वचन खरंच तसे फक्त कोरडे वचन नाही, तर ते नेहमी स्वामी आपल्याला आपल्यासोबत पदोपदी अस असल्याचा विश्वास ते देत असतात. नेहमी त्यांचे चमत्कार आपल्याला बघायला भेटत असतात, तुम्हाला ऐकायला भेटत असतात. तर स्वामींची प्रचिती ही आपल्याला नेहमीच येत असते. तर असाच आजचा एक अनुभव आहे. तर तुम्ही सगळेजण त्या व्यक्तींना ओळखता. तर त्या व्यक्ती व्यक्ती आहेत सविता माळपेकर, ज्या मराठी अभिनेत्री आहेत. तर प्रत्येकांच्या लाईफमध्ये हे सुख आहे, दुःख आहे, म्हणजे कोणी सेलिब्रिटी असलं किंवा अभिनेत्री असलं, अभिनय दुःख नसतं असं काही नसतं. तर सगळ्यांना देवाने सुख दिलेलं आहे, दुःख आहे, म्हणजे प्रत्येकाने या प्रवासातून हे जावंच लागतं. हे आयुष्य आहे, आयुष्यामध्ये संकट येणार, अडचणी येणार. तर तर स्वामींनी स सविताताईंना कसा अनुभव दिला, त्यांचा अनुभव काय आहे हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी सविता माळपेकर ताईंचा अनुभव मी त्यांच्या शब्दामध्ये तुम्हाला आज सांगणार आहे. तर सविता ताई म्हणतात की एकुलती एक मुलगी आहे केतकी, जून दोन हजार तीन मध्ये लंडनला शिकण्यासाठी गेली होती. तिने हॉ तिला हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करायचा होता. त्यामध्ये शरद उपाध्ये सरांनी मला म्हणलं की मी तुला काहीतरी देणार आहे, तर तू ये. तर माझं त्या अगोदरपासूनच स्वामी समर्थांचं त्यांची सेवा करणं, स्वामी समर्थांच्या akkalkotला जाणं हे माझं चालू होतं. तर मला शरद उपाध्ये सरांनी स्वामी समर्थांचा दहा हात असणारा एक छान सो फोटो दिला होता. तर हा फोटो मला माझी मुलगी लंडनला गेल्यानंतर मला हा फोटो माझ्याकडे आला होता. याच दरम्यान माझ्या सासूबाईंचंही देहांत झालेलं होतं आणि त्यामुळे घरी दुःखाचं वातावरण होतं. आणि हे जे सासूबाईंच्या देहांताची गोष्ट ही आम्ही आमच्या मुलीला आणखीन सांगितलेली नव्हती. माझे सासरे हे मुंबईत होते, तर त्यांना सासूबाई गेल्यामुळे त्यांना खूप ते अस्वस्थ होते. तर त्यांनी माझ्या मिस्टरांना सांगितलं की मला गावाकडे सोडून ये. तर त्यामुळे ते मिस्टर हे सासऱ्यांना सोडण्यासाठी गावाकडे गेले. तर ऑक्टोबर महिना होता. तर मी अशीच स्वामी समर्थांच्या मठामध्ये नेहमीप्रमाणे गेले होते. तर स्वामी मठामध्ये गेल्यानंतर म्हणजे मला एक एक प्रकारची मला काळजी वाटत होती. म्हणजे एकुलती एक माझी मुलगी आहे, तर एवढ्या लांब ती शिकायला शिकायला गेली आहे, तर कुठे ना कुठे आपली जी काळजी असते तर ती मला वाटत होती आणि मनामध्ये एक वाईट विचारही येत होते. तर असं होतं ना, आपल्या मनामध्ये कधी कधी वाईट विचार येतात. तर तर मी म्हणलं की स्वामी सोबत असताना असं काहीच होणार नाही. पण स्वामींनी मला खरा तेव्हा थोडासा दृष्टांत दिलेला होता. तेरा ऑक्टोबरच्या आदल्या दिवशी माझं केतकीसोबत बोलणं झालं. त्यावेळेस मला दोन वेळेस टायफॉईड हा झालेला होता. तिला एक काळजी वाटत होती. तसंच मला शुगरचाही प्रॉब्लेम आहे. तर केतकी म्हणाली, आई तुला ताप आहे तर औषध घे, काळजी घे, असं आमचं व्यवस्थित बोलणं झालेलं होतं. आणि तेरा ऑक्टोबर दोन हजार तीनला दुपारी दीड वाजता मला लंडनवरून केतकीच्या हॉस्टेलवरून फोन आला की तुमची मुलगी केतकी ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि ती कोमामध्ये गेलेली आहे. मी ऐकलं तर मला तेव्हा काहीच कळत नव्हतं. मी अक्षरशः म्हणजे मला चालताही येत नव्हतं, एवढी माझी बेकार कंडिशन तेव्हा झालेली होती. तर तेव्हा माझ्या घरामध्ये माझी बहीण होती. तर माझी बहीण ही सगळ्यांना फोन करण्याचा प्रयत्न करत होती, माझ्या मिस्टरांना फोन करण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा आजच्या काळासारखे तेव्हा लगेच म्हणजे लगेच फोन लागायचे नाही, तेव्हा अशीच मोबाईल वगैरे तेवढ्या प्रमाणामध्ये नव्हते. तर माझी बहीण ही माझ्या भावालाही फोन लावण्याचा प्रयत्न करत होती आणि माझ्या मिस्टरांना म्हणजे दोन वाजता तीन फोन लागला आणि ते वाजता मुंबईमध्ये हजर झाले. माझ्या मिस्टरांचा कॉल हा डॉक्टरांसोबत चालूच होता. तर डॉक्टर म्हणाले की तुमची मुलगी नसल्यासारखंच आहे, तर ती तिला तुम्ही घेऊन जा, ती व्हेंटिलेटरवर आहे. तर माझ्या मिस्टरांना हे काही बरं वाटत नव्हतं, माझ्या मिस्टरांचा काही यावर विश्वास बसत नव्हता. जेव्हा मला ही बातमी फोन आला होता मला केतकीबद्दल, तर त्याच वेळेस मी स्वामी समर्थांच्या समोर गेले आणि स्वामी समर्थांना मी म्हणलं, स्वामी समर्था, मी माझं लेकरू मी तुमच्या हातामध्ये देत आहे, तुमच्या हातामध्ये माझं लेकरू सोपवत आहे, तर त्याला तुम्ही मारायचं का तारायचं हे तुम्हीच ठरवा. तर असं मी स्वामी समर्थांना म्हणलं. त्यानंतर मी जे माझे देव आहे ते मी पाण्यामध्ये ठेवले आणि स्वामी समर्थांचा जप माझा हा चालू होता. मला अक्षरशः चालताही तेव्हा येत नव्हतं, बसता येत नव्हतं, तर पण बेडवरच माझा स्वामी समर्थांचा जप चालू होता.
घरामध्ये खूप म्हणजे मला काय चाललं आहे काहीच कळत नव्हतं. म्हणजे घरामध्ये खूप माणसं यायला लागली, भेटायला लागली, पण मला कोणीच काही सांगितलं नाही. आणि लंडनमध्ये सुद्धा जे माणसं ओळखीचे होते तर ते केतकीला भेटण्यासाठी जात होते. तिचे मी मुंबईतील जे फ्रेंड्स आहेत ते सुद्धा तिला भेट तिला भेटण्यासाठी हे जात होते. म्हणजे डॉक्टरांनी माझ्या मिस्टरांना सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या मुलीला घेऊन जा, पण माझे मिस्टर म्हणाले की ती व्हेंटिलेटरवर आहे ना, ठीक आहे, राहू द्या तिला व्हेंटिलेटरवरच. तर अक्षरशः हा आमचा प्रवास चालू होता आणि दहा दिवसानंतर म्हणजे डॉक्टरांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुमची मुलगी केतकी ही कोमातून बाहेर आलेली आहे. किती मोठा अनुभव आहे. मरणाच्या दारामधून स्वामी समर्थांनी म्हणजे केतकीला वाचवलं होतं. तर नेमकं केतकीला काय झालं होतं हे आल्यानंतर आम्हाला सांगितलं. तिला तिचं हॉस्टेल होतं समुद्राच्या समुद्र किनाऱ्याच्या जवळ तिचं हॉस्टेल होतं, त्यामुळे थोडा बॅक्टेरियाचा वगैरे प्रॉब्लेम असल्यामुळं तिची ऑक्सिजन लेवल ही कमी झालेली होती. तर आपल्याला समजत नाही आपली ऑक्सिजन लेवल कमी झालेलं, पण काहीतरी स्वामी समर्थांच्या चमत्कारामुळे तर केतकीला ते समजलं की तिची ऑक्सिजन लेवल ही कमी झालेली आहे. तर म्हणजे काय झालं नेमकं, त्यावेळेस संध्याकाळच्या वेळेस सगळे केतकीचे जे मित्र वगैरे आहेत, फ्रेंड्स आहेत, ते खाली भेटायचे. तर त्या दिवशी केतकीला त्याचे मित्र वगैरे खाली आल्यानंतर केतकीला त्यांनी बोलवलं, पण तेव्हा केतकीने त्यांना सांगितलं की तुम्ही माझ्यासाठी प्लीज ॲम्ब्युलन्स बोलवा, माझा ऑक्सिजन लेवल कमी झालेला आहे. की मला एवढंच माहिती आहे की माझं मला हॉस्टेलवरती ॲम्ब्युलन्स आली आणि मी ॲम्ब्युलन्समध्ये बसले, तर याच्यानंतर काय झालं मला काहीच माहिती नाही. स्वामी समर्थांनी मृत्यूच्या दारामधून केतकीला वाचवलं, पण पण तिचा जो एक पाय होता तर ती एक पाय तो ओढत चालायची. एक महिना वगैरे होती घरामध्ये. त्यानंतर पर म्हणजे तिला हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स तर करायचाच होता, तर त्यामुळे ती तिने परत हट्ट केला की मला लंडनला परत जायचं आहे. तर तिच्या हट्टामुळे आम्ही तिला लंडनला परत सोडलं आणि असेच दिवस जात होते. आणि त्याच्यानंतर एक महिन्यानंतर परत लंडनवरून कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुमची मुलगी केतकी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तर आम्ही लगेच तिकडे लंडनला गेलो. लंडनला गेल्यानंतर म्हणजे तिचे कमरेच्या खालचा साईडचा जे भाग आहे ते अक्षरशः निकामी झालेले होते, त्यांना चालता येत नव्हतं. आणि म्हणजे आता तिचे जे मित्र वगैरे होते, मुंबईमधील जे मित्र होते, मैत्रिणी होत्या, तर त्या मला म्हणायला लागल्या, काकू ती मो ती मे बी होम सिकनेस झाला असेल तिला, तर तुम्ही तिला घरी घेऊन जावा, कारण हे वारंवार असं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट वगैरे होणं घडत आहे.
त्यावेळेस केतकी अक्षरशः खूप रडत होती, डॉक्टरांसमोर ती खूप रडत होती, कारण तिला खूप पेन होत होतं. म्हणजे अक्षरशः तिला मणक्यामध्ये वगैरे तिला इंजेक्शन दिले जात होतं, त्यामुळे तिला खूप पेन होतं, तिला चालता येत नव्हतं. त्यावेळेस मी तिला म्हणलं, स्वामी समर्थांचं नाव घे आणि दोन्ही पाय झटक, बघ तू नक्कीच काहीतरी चमत्कार नक्कीच होईल, असं मी तिला सांगितलं केतकीला. तर केतकीने स्वामी समर्थांचं नाव घेतलं आणि पाय झटकले तर ती आपल्या पायावर ही उभी टाकली. एवढा मोठा अनुभव स्वामींनी आम्हाला दिलेला होता. तर स्वामींनी माझी मुलगी मला परत दिलेली होती. याच्याच पुढे सविताताई म्हणतात की स्वामींनी तर हा मला मोठा अनुभव दिलेला आहे, त्याचबरोबर मला नेहमी छोटे छोटे अनुभवही मला स्वामी समर्थ देत असतात. आमच्याकडे म्हणजे आमच्या पै-, पैशा म्हणजे कोणाकडून तरी पैसे यायचे असतात, तर ते आम्हाला पैसे देत नसतील तर मी स्वामी समर्थांच्या पुढे थांबते आणि स्वामी समर्थांना प्रार्थना करते, स्वामी समर्था अडचण आहे, म्हणजे आमचे पैसे आम्हाला, अम, ज्यांच्याकडे आहे ते आम्हाला पैसे मिळू दे, मला माहिती नाही त्यांच्या मनामध्ये पैसे द्यायची इच्छा आहे, त्यांना नाही द्यायचे आहे, पण काहीही करा आम्हाला पैसे मिळू द्या, आम्ही स्वामी समर्थांना प्रार्थना करते. तर काही दिवसातच म्हणजे स्वामी, स्वामी समर्थांच्या कृपेमुळे त्या व्यक्तीकडून नाही पण म्हणजे ज्यांच्याकडून येण्याची अपेक्षा नव्हती अशाही व्यक्ती अशा व्यक्तीकडून आम्हाला ही पैसे कुठून ना कुठून येत राहतात. असे माझे स्वामी नेहमी मला छोटे छोटे अनुभवही नेहमी माझ्या आयुष्यामध्ये देत असतात. तर अशक्य ही शक्य करतील स्वामी. मित्रांनो, किती हा भयानक अनुभव होता, म्हणजे अक्षरशः पहिल्यांदा हा अनुभव ऐकला वाचला तर अक्षरशः तेव्हा डोळ्यामध्ये पाणी येण्यासारखा हा अनुभव होता, रोमांचक असा अनुभव होता. तर एवढे स्वामी समर्थ पदोपदी आपल्यासोबत आहेत, पदोपदी ते हम गए नहीं जिंदा है, म्हणजे ह्या वचनाप्रमाणे ते सगळ्यांची आपल्या काळजी घेतात, आपल्याला आपल्या आई वडिलांप्रमाणे ते आपल्याला सांभाळत असतात. तो ऐकला तर अक्षरशः म्हणजे स्वामी समर्थावरचं जे प्रेम आहे तर ते आणखीन वाढत जातं. पण ते आपल्याला आपलं काही चुकलं असेल तर तेव्हा ते आपल्याला धडा शिकवण्यासाठी आपल्याला काही संकटही देतात, दुःखही देतात. त्या संकटातून दुःखातून आपल्याला शिकायचं आहे आणि पुढे चालायचं आहे. तर आणि स्वामी तुम्हाला माहितीच आहे, स्वामी समर्थ हे नेहमी आपल्यासोबत कायम आहेतच. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्येही तुमचे अनुभव सांगा, तुमचे काही अनुभव असतील तर, आणि कमेंट बॉक्समध्येही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण तुम्हाला माहितीच आहे स्वामी समर्थांचा आपण जेवढं नामस्मरण करू तेवढंच आपल्या आयुष्यातील संकट, हे लवकर दूर होणार आहेत. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.